शेतकरी बंधूंनो नमस्कार. मी आपला कृषी मित्र भाऊसाहेब पवार पुन्हा एकदा नव्या व्हिडिओमध्ये आपलं मनपूर्वक स्वागत करतो. शेतकरी बंधूंनो, मी आज सावरगाव, तालुका जुन्नर या ठिकाणी असून रोहित तोडकर या एका युवा शेतकऱ्याच्या जांभळाच्या बागेमध्ये. रोहित तोडकर स्वतः एम एस सी अग्री असून अतिशय चांगल्या प्रकारची जांभळाची शेती करतो आणि दरवर्षी जांभळ तो एक्सपोर्ट सुद्धा करतो. तर ह्यावर्षी अतिरिक्त पाऊस झाल्यामुळे, ह्यावर्षी जिब्रेलिनचे लेवल वाढल्यामुळे जांभळाला पालवी निघलेलं आहे. तर जोपर्यंत पाल पालवीला मॅच्युरिटी येत नाही आणि सायटोकायनिनचे लेवल वाढत नाही तोपर्यंत मोहर निघणार नाही. तर ही पालवीची वाढ थांबवण्यासाठी, सायटोकायनिन लेवल वाढवण्यासाठी काय उपाययोजना केल्या पाहिजे हे स्वतः आपण तोडकर रोहितकडून जाणून घेणार आहोत. धन्यवाद. तर शेतकऱ्यांना थोडी माहिती द्या त्याबद्दल.
सर, सध्याची जी बागेची स्टेज बघता झाडामध्ये पालवीचं प्रमाण भरपूर जास्त आहे.
हम्म, हम्म, हम्म,
तर त्याच्यासाठी आपण आहे ना पहिल्या स्प्रेमध्ये झिरो बावन्न चौतीस ज्याच्यात फॉस्फरस आणि पोटॅशियम हे घटक आहे आणि पालवीची जी वाढ खुंटण्यासाठी किंवा थांबवण्यासाठी तर आपण मॅक्वेरा हा ते एक मिली ह्या प्रमाणात घेऊ शकतो.
हम्म, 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 क्लोरोमॅक्रोडे क्लोराईड हां हां
त्याच्यासोबत आपण कॅल्शियम आणि झिंकचं पण स्प्रे घेऊ शकतो एक एक ग्राम या हिशोबाने लिटरला.
हम्म, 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 हम्म,
तर कॅल्शियममुळे काय होईल की जी सेल वॉल आहे ती व्यवस्थित डेव्हलप होईल पानांची आणि त्याच्यासोबत झिंकमुळे क्लोरोफिल कंटेंट वाढेल जे फोटोसिंथेसिससाठी आपल्याला मदत करत.
हम्म, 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 हम्म,
त्याचसोबत आपण एक सहा ते सात दिवसांनी दुसरा स्प्रे घेऊ शकतो ज्याच्यामध्ये आपण सिक्स बी ए जे सायटोकायनिन आहे जे सेल इलॉंगेशनसाठी मदत करतं आणि त्याच्याच बरोबर बोरॉन आणि सिलिकॉन ह्याचा सुद्धा एक ग्राम प्रति लिटर ह्याप्रमाणे स्प्रे घेऊ शकतो.
हम्म, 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 हम्म.
बोरॉनमुळे काडीतली गर्भधारणा सुधारेल आणि हा तसे हे ठीक आहे, पण तरी सुद्धा तिसरी फवारणी घेणं गरजेचं आहे ज्याच्यात आपण बोर्डॅक्स चोवीस percent copper sulphate hydro
हो, सिलिकॉनमुळे सुद्धा क्लोरोफिल वाढेल पानामध्ये. हम्म, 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 हम्म. Copper sulphate pentahydrate.
pentahydrate हे कंटेंट असलेला घटक आपण वापरू शकतो, जेणेकरून आता सध्या ढगाळ वातावरण आहे त्याच्यामुळे फंगसचे जे स्पोर आहेत जे झाडावर आहेत किंवा जे येऊ शकतात हे थांबवण्यासाठी आपण त्याचा स्प्रे घेऊ शकतो.
हम्म, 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 हम्म. तर शेतकरी बंधूंनो, जांभळाची शेत जांभळाची बाग असेल आणि ह्या स्टेजला असेल, पालवी निघलेली असेल तर स्वतः रोहित त्याच्या बागेत काय उपाययोजना करतो हे स्वतः रोहितनं सांगितलेलं आहे की पहिली फवारणी झिरो बावन्न चौतीस पाच ग्रॅम, कॅफर्ट एक ग्रॅम आणि बोरोक्रॉप एक ग्रॅम आणि त्यासोबत मॅकवेरा एक मिली म्हणजे वाढ नियंत्रक म्हणून चांगल्या प्रकारे काम करतं. तर ही फवारणी स्वतः रोहितनं सांगितली. तसंच दुसरी फवारणी सिक्स बी आणि बोरांची फवारणी घेणं गरजेचं आहे. त्यामध्ये आपण सिलिकॉन ॲड करू शकता, सिलिका फट या नावाने उपलब्ध आहे. तसंच तिसरी फवारणी liquid Bordeaux copper sulphate pentahydrate आहे किंवा बोर्डेक्स या नावाने उपलब्ध आहे कॉपर सल्फेट, ते आपण वापरू शकता. तसंच आमच्या चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब सुद्धा करा. धन्यवाद.